मंडळी कुठून आले?
आम्ही हिंगोली जिल्हा.
हिंगोली जिल्हा.
हा.
मूळ गाव कुठलं?
वलाना, तालुका सेनगाव.
कुठे चालले आता?
आता आम्ही मुंबईला.
काय मिशन घेऊन?
आम्हाला ते मराठा आरक्षण
आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
आणि जोपर्यंत मिळत नाही जोपर्यंत आम्ही मुंबईतून हलणार नाही.
मग तिथं काय व्यवस्था?
आमचे सर्व व्यवस्था आहे.
पुरेल असं आम्ही व्यवस्था केलेली.
एक महिना पुरेल अशी हो?
पूर्ण आलेलं आहे सोबत.
तर सरकारने पुन्हा जर काही टोलवाटोलवी केली तर?
हटायचंच नाही तिथनं, सोडायचा विषयच नाही आला.
हटायचं नाही.
नाही.
एक मराठा एक मराठा जरांगे पाटलाचा जरांगे पाटलाचा.
लाख मराठा, लाख मराठा.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पाटील आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी
हम तुम्हारे साथ हैं. महाराज की जय.
जय भवानी,
जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय शिवराय.
जय शिवराय.